हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. देशभरात गणपती उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. देशभरात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये या उत्सवाला विशेष महत्त्व असतं. तर हा उत्सव भाद्रपद महिन्यामध्ये सुरू होतो आणि 10 दिवसांचा असतो. यावेळी सर्व भक्त आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करतात, तसेच विधीपूर्वक त्यांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीची सुरुवात कधी होत आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीची सुरुवात ही मंगळवारी 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:55 होत आहे आणि त्याचवेळी बुधवारी 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3:44 संपणार आहे. तर यावेळी गणेश चतुर्थीची सुरुवात जी आहे तर ती 27 ऑगस्ट रोजी म्हणजेच बुधवारी होणार आहे. या दिवशी गणपती बाप्पांची घरोघरी आणि मंडळांमध्ये स्थापना केली जात आहे. शनिवारी 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव चालणार आहे. गणेशाची स्थापना करण्याचा सर्वात शुभ काळ म्हणजे दुपार. मान्यतेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता बुधवारी 27 ऑगस्ट रोजी मध्यान्हाच्या काळात. गणपती बाप्पांच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:05 ते 1:40 असणार आहे. तर यंदा गणेश चतुर्थीचा दिवस हा खूप खास मानला जातो, कारण यावेळी गणेश चतुर्थीची सुरुवात बुधवारपासून होत आहे, जे शुभ मानले जाते. या दिवशी 4 दिवस शुभयोग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत आणि त्यामध्ये सर्वात पहिला योग जो आहे तर तो शुभ योग, त्यानंतर दुसरा शुक्ल योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवियोग हे शुभ योग तयार होऊन आलेले आहेत. तसेच हस्त नक्षत्र आणि चित्रा नक्षत्र देखील या दिवशी तयार झालेलं आहे. गणेश मूर्तीची घरी आणण्यापूर्वी बाप्पाची स्थापना करण्याचं ठिकाण तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी फुलं, रांगोळी आणि इतर वस्तूंनी घराची सजावट करायची असते. चौरंगावरती लाल किंवा पिवळा कपडा पसरवायचा आहे. पूजा करून सुरू करण्यापूर्वी हात पाणी आणि फुले तांदूळ घेऊन प्रार्थना करावी. तर तू सर्वात प्रथम ओम गणगणपते नमः तुम्हाला या मंत्राचा जप करून गणपती बाप्पांची आराधना करावी. पंचामृताने गणेश मूर्तीला स्नान घालावे. स्नान घातल्यानंतर नवीन कपडे आणि दागिने घालावे.
त्यासोबतच दुर्वा, जास्वंदीचं फूल, हळदी कुंकू, तांदूळ इत्यादी पूजेचं साहित्य अर्पण करावं. गणेशाची आरती करावी, सकाळ संध्याकाळ आरती करावी, नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, लाडू, गणेशाला जे जे काही प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही गणेशाला अर्पण करू शकता. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्ननाशक आहेत आणि त्याचबरोबर या दिवशी भक्तगण घरगुती तसेच सार्वजनिक ठिकाणी गणपतीची पूजा जी आहे तर ती करत असतात. गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. कारण प्रथम पूजनीय असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा जर आपण केली तर रिद्धी सिद्धी, शुभ लाभ हे सर्वच आपल्याकडे आपोआप आकर्षित होत असतात. त्यामुळे आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय या गणेश चतुर्थी दिवशी करायचा आहे. तर आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. त्यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तर आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पाहत राहा. तर पहा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं जे फळ आहे तर ते तुम्हाला मिळत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये एखादा असा शत्रू असतो किंवा बाहेरची अशी लोक असतात तर त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती पाहवत नाही. त्याचबरोबर अनेक ज्या काही लोक असतात तर ते त्यांचा जो दोष आहे तर तो आपल्याला लागत असतो आणि यालाच आपण शत्रुपीडा किंवा शत्रुदोष असं म्हणत असतो. तर या शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल किंवा घरामध्ये आलेला पैसा हा सतत अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर मग त्या शारीरिक इच्छा असतील, मानसिक इच्छा असतील तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसतील, तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत नसेल, घरामध्ये पती पत्नींमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत असतील, तर यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा पण अत्यंत सात्विक उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण आता सर्वात प्रथम बघूयात. यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर आंघोळ करायची आहे. आपली रोजची देवघरातल्या देवांची पूजा जी असते तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आता जर पहा, तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करत असाल तर त्या स्थापना केलेल्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्ही स्थापना करत नसाल तर मग तुम्ही तुमचा जो उपाय आहे तर तो तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. देवघरामध्ये प्रत्येकाच्या गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्या मूर्तीसमोर तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री हा उपाय करू शकते. जर घरामध्ये सूतक असेल किंवा पिरियड्स असतील किंवा अडचणी असेल तर काही तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्ही जर घरामध्ये तुमच्या गणपती बाप्पांची मूर्ती नसेल किंवा तुमच्या मंदिरामध्ये सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती नाहीये तर मग तुम्ही सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे किंवा मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता पहा, तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधित काही अडचणी असतील, तुम्ही कष्ट मेहनत भरपूर करताय तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा भरपूर येतोय, पण काय होतं तर आलेला पैसा टिकत नाही. आजारपणामध्ये तो पैसा खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर तुमच्या घराची, पतीची, मुलांचीही प्रगती कुठेतरी थांबलेली असेल किंवा मग मुलांमध्ये तुम्हाला अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, तर तुमच्या या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्या तुम्ही घालवण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे तर पहा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तर तिथे अगोदर व्यवस्थितपणे जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. आपल्या मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे, मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे आणि उद्या तुम्हाला सकाळी किंवा तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, संध्याकाळी करा, ज्या वेळेमध्ये तुम्हाला वेळ मिळेल किंवा टाइम मिळेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल तर त्या शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. शमीचं झाड हे महादेवांना आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. शमीच्या झाडांची पानं ही जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केली तर ज्या काही वाईट शक्ती किंवा वाईट दोष आपल्या घराला लागलेले आहेत तर ते अर्पण होत असतात. तर या शमीच्या झाडांचा पानांचा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या आजूबाजूला झाड नसेल तर तुम्ही विकत शमीची पानं आणली तरीही चालतील. पूजेच्या ठिकाणी साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी फुलं वगैरे पण असतात, तर तिथे शमीचं पान जे आहे तर त्यांनी विकण्यासाठी ठेवलेलं असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला घेऊन शमीच्या झाडाजवळ जायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. एक दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि शमीच्या झाडाची तुम्हाला 3 पानं जी आहेत तर ती तोडून तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ही पानं तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहेत. स्वच्छ पानं असावीत, कुठेही खराब झालेलं वगैरे घेऊ नका, हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे पान तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि त्यावरती आपला डावा हात तुम्हाला ठेवायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचं तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळेस तुम्ही गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग ही इच्छा धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. बाप्पाला प्रार्थना करायची आहे की जी काही माझी इच्छा आहे तर ती पूर्ण करा आणि म्हणून यानंतर हे पान असेच आपल्याला दिवसभर आणि रात्रभर तिथेच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. उपाय केल्यानंतर एक अर्धा तास किंवा 1-2 तास 3 तास तुम्ही हे पान तिथेच ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला वाटेल त्या वेळेमध्ये किंवा जेव्हा जमेल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर लाल कलरच्या कपड्यामध्ये ते पान उचलून बांधायचं आहे. आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये तुम्हाला ती जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे आणि परत तुम्हाला हे पान उचलत असताना बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझी इच्छा पूर्ण करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, करून बघा, तुम्हाला हा नक्कीच या उपायाचा फायदा होईल. तर चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.